shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समारांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा देव म्हणजे गणपती बाप्पा. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं आणि हे व्रत कोणीही करू शकतं. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळे देतात अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी असं म्हटलं जातं. विनायक चतुर्थी मंगळवारी आली की ती त्यावेळीसुद्धा अंगारक योग असलेली चतुर्थी म्हणतात. तर आज म्हणजे 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण करायच्या असतील, त्या मनोकामना इच्छा पूर्ण होत नसतील तर अशा वेळी गणपती बाप्पांवरती श्रद्धा ठेवून त्यांची पूजा अर्चा सेवा केल्याने गणपती बाप्पा चांगलं फळ देतात. तर आजच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आजच्या दिवशी आपल्या घरातून एक गोष्ट आहे जी बाहेर फेकायची आहे. घरामधील संपूर्ण निगेटिव्हिटी जावी, नकारात्मकता जावी, सर्व प्रकारचे वाईट दोष जावेत आणि मुलांना किंवा आपल्या घरातील इतर व्यक्तींना आपल्या स्वतःला दृष्ट लागलेली असेल किंवा वाईट गोष्टी आपल्या बाबतीत घडत असतील तर या सर्व गोष्टी निघून जाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. जी व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या आयुष्यातील खूप सारी संकटं दूर होणार आहेत. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय की संकट हरणारी आणि त्यातल्या त्यात अंगारकी संकष्टी चतुर्थी ही तर खूप मोठी चतुर्थी मानली जाते आणि याच्यामुळे या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते उपाय सफल ठरतात. तर काय करायचं आहे आपल्याला, संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये बघा, संध्याकाळच्या वेळी आपल्याला दिवा तर लावायचा असतो तुळशीसमोर, मुख्यद्वारासमोर आणि आपल्या देवघरासमोर. याच वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यानंतर तर अगदी रात्री 9-10 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी माहीत असेल, पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल तर काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि 5 लवंग घ्यायचे आहेत. या ज्या गोष्टी आहे ह्या एका मुठीमध्ये घ्यायच्या आहेत. काळे तीळ हे बाप्पांना अतिशय प्रिय असतात आणि म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा काळे तीळ घालून आंघोळ करत असतो. आपले जे काही पितृदोष आहेत ते सुद्धा नष्ट होत असतात काळे तीळ वापरल्यामुळे. त्याचबरोबर पिवळी मोहरी जी आहे ती संपूर्ण नकारात्मकता, निगेटिव्हिटी बाहेर फेकते. लवंगही त्याच्यामध्येच येतात. तर 5 लवंग, पिवळी मोहरी आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि ही मूठभर जे घेतलेलं आहे तर ते आपल्या देवघरावरून आपल्याला 7 वेळा वारून घ्यायचं आहे, म्हणजे उतरवून घ्यायचं आहे. आपल्या मुख्यद्वारावरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जे कोणी व्यक्ती असतील, जितके व्यक्ती असतील त्या व्यक्तींवरून सुद्धा 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि मनामध्ये अशीच इच्छा ठेवायची आहे की आपल्या घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे, घरामधील जी काही माणसांमध्ये नकारात्मकता आहे, त्यांना दोष लागत आहे, त्यांना नजर लागत आहे, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निघून जाऊ देत आणि घरामध्ये नेहमीसारखं चांगलं हसतं खेळतं असं वातावरण होऊ दे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामामध्ये यश येऊ दे, अशी मनामध्ये आपण इच्छा व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पांचं नाव घेत घेत आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर सर्वांवरून ह्या गोष्टी उतरवून झाल्यानंतर आपल्या मुख्यद्वारामध्ये जायचं. मुख्यद्वारावरून सुद्धा या गोष्टी 7 वेळा उतरवून घ्यायच्या आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला आपल्याला या 3 गोष्टी ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहे. लक्षात ठेवा, हा उपाय करताना तुम्हाला कोणी बघणार नाही, कुणीही दिसणार नाही अशा पद्धतीने करा आणि किमान कोणी जर दिसलं तरीसुद्धा त्याच्यासोबत बोलू नका. तसंच पुन्हा रिटर्न घरी या, हातपाय स्वच्छ धुवा आणि आपल्या कामाला लागा. अत्यंत सोपा असा प्रभावी असा उपाय आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही फेकत असता त्यावेळी लक्षात ठेवा, या कोणाच्या अंगावर, कोणाच्या कपड्यांवर किंवा कोणाच्या इतर वस्तूंवरती पडणार नाही याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. दक्षिण दिशेला फेकायच्या आहेत आणि व्यवस्थितरित्या आपल्याला दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने हे करायचं आहे. कारण काय होतं की आपण जातो आपल्या स्वतःसाठी चांगलं करायला, पण लोकांना असं वाटतं कधी कधी की हे आपल्यासाठी काहीतरी करताय किंवा आपल्यावरतीच कोणीतरी करणी वगैरे करतंय की काय. असं करायचं नाही. आपल्या स्वतःसाठी आपल्या फायद्याचं आहे ते आपण करायचं, पण लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर एखादी इच्छा असेल आणि ती आपली इच्छा पूर्णच होत नसेल, भरपूर दिवसांपासूनची इच्छा असेल, मुलांचं शिक्षण असेल, करिअर असेल, नोकरी असेल किंवा इतर काही गोष्टींमध्ये तुम्हाला जर मुलांना यश मिळावं असं वाटत असेल तर आपण गणपती बाप्पांना लाल रंगाचा दोरा जो येतो, लाल पिवळ्या रंगाचा कलावा जो म्हणतो आपण, तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तो नारळाला 7 वेळा बांधायचा आणि असा कलावा बांधलेला नारळ जो आहे तो गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचा आहे. आता तो कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा सांगते. गणपती मंदिरामध्ये जायचं, नारळाची शेंडी गणपती बाप्पाकडे असली पाहिजे आणि हा जो नारळ आहे तो आपल्या मांडीवरती घ्या किंवा हातामध्ये घ्या. याच्यानंतर आपली इच्छा जी आहे ती त्या नारळावरती सांगा आणि त्याच्यानंतर हा जो धागा आहे तो 7 वेळा बांधा आणि गणपती बाप्पांच्या चरणी हा नारळ जो आहे तो अर्पण करा. हा नारळ आपण आपल्या मुलांसाठी अर्पण करू शकतो किंवा मुलं स्वतः स्वतःसाठी हा उपाय जो आहे तो करू शकता. गणपती बाप्पांवरती श्रद्धा ठेवून मनापासून तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला या उपायामुळे सक्सेस मिळतं. करिअरमध्ये, नोकरीमध्ये किंवा इतरही गोष्टींमध्ये तुमच्या मुलाची, कुटुंबाची प्रगती होते. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.